आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. भारतीय मानक ब्युरो अंतर्गत दिंडोरी जनता इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्यांसाठी कार्यशाळा घेण्यात आली. यामध्ये चित्रकला स्पर्धेमध्ये पन्नास विद्यार्थ्यांनी उत्तम चित्रकला चित्र रेखाटले. या प्रसंगी I S I तसेच एफ एस एस आय मानांकनाची माहिती ॲपद्वारे कशी मिळवावी याबाबतचे मार्गदर्शन मुंबई येथील अभिषेक शैक्षणिक संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती सुनीता नागरे यांनी केले. तसेच या कार्यशाळा निमित्त मार्गदर्शन करताना प्राचार्य शरद शेजवळ म्हणाले की, ग्राहकांच्या फसवणुकीपासून नुकसान टाळण्यासाठी खरेदी केलेल्या वस्तूंची गुणवत्तेची पडताळणी करावी असे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केले. यावेळी सुनीता नागरे, प्राचार्य शरद शेजवळ, शेजवळ उपमुख्याध्यापक उत्तम भरसट, पर्यवेक्षिका श्रीमती प्रतिभा उशीर, श्रीमती सविता शिंदे, पर्यवेक्षक रावसाहेब उशीर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक समिती प्रमुख श्रीमती आहेर एस एस मॅडम यांनी केले व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरला कदम यांनी केले व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता झाली. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष कथार, दिंडोरी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.